शुभ सकाळ मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, काळ आहे ना पाऊस पड, त्यामुळे आमचे काही भात सुक वाळवण्यासाठी घातलेलं होतं, ते भिजलेलं आहे आणि आज आपण शेतावर जाणार आहोत. काही आजच्या दिवसात जेवढे आपल्याला कापून झोडून हे सर्व होणार आहे ना, ते आज आपण या व्हिडिओतून आपणच थोडक्यात तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. तर मंडळी, जास्त तुम्हाला काही शूट करून दाखवणार नाही, खरं तर नुसती घाई गडबड आहे आणि पावसाने देखील अशी गडबड केलेली आहे अक्षरशः विचारू नका. आणि काल आलेला हा संध्याकाळी पाऊस, तर आज आम्ही चाललो आहे, आज दुसरा दिवस आहे, त्यानंतर आज आम्ही चाललो आहे शेतावर. तर चला मंडळी, गावच्या या डेली ब्लॉगमध्ये थेट आता आपण जाऊया भात कापणीला शेतावर. चला झटपट मंडळी व्हिडिओला सुरुवात करून. आजचं काही खास एवढं वातावरण नाही खरं तर, काल पाऊस पडल्याने इकडे बघा आज मळब देखील आहे, हे बघा ढगाळ असं वातावरण झालं आहे आज. तर मंडळी चला आता जाऊया थेट शेतावर आणि शेतावर चला आता भात वाळवण्यासाठी घातलेला आहे, ते बघूया आता काय भिजलेलं आहे की नाही ते आपण बघूया. पण काल एवढा पाऊस पडला ना, भात भिजून जाईल अक्षरशः, एवढा खूप पाऊस पडला काल आणि सर्वच कामं राहिली काल. तर आजच्या दिवसापुरता किती होतं आहे तर ह्या व्हिडिओतून दाखवणार आणि नुसता घाई गडबडीचाच हा ब्लॉग आहे. तर चला मंडळी झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघू शकताय, हळद लागवड केलेली होती आणि इकडे बघा कशी एकदम तिला पावसामुळे बघा कशी जोर चढलाय, मस्त हिरवीगार झाले, अप्रतिम. हे बघा जबरदस्त. चला थेट आता आपण जाऊया शेतावर. माझ्यासोबत येतोय सूरज. सूरज चल. बघा पाऊस बघा पडलेला, सगळं ओलं चिंब केलं नाही. आणि काल एवढा मातीचा प्रचंड असा सुगंध येत होता ना, अप्रतिम. पहिलाच पाऊस पडतो ना तसा, बरेच दिवस पाऊस पडला नाही आणि काल संध्याकाळी पडला, त्यामुळे एकदम मातीचा धुरला वगैरे आहे ना तो भिजला, ओला चिंब झाल्यामुळे ना अप्रतिम सुगंध येतो. बघू शकता समोरच आज थोडं मळबच आहे आणि ह्या मळबातून बघूया आज किती आपल्या शेतावरचं भात वगैरे कापून होतं आहे. आज सर्व एकदम करूया, मुठीवर झोडणे म्हणतात आमच्याकडं. चला, काल मंडळी इतका पाऊस आला होता ना, तर काल विजा वगैरे अशा कडकडत होता, गडगडाट होत होती, तर अक्षरशः सगळी कामं राहूनच गेली हो. तर आज बघूया, आजचं थोडं पाऊस येईल असं वाटतंय संध्याकाळपर्यंत, कारण सकाळ सूर्यदेवांचं देखील दर्शन झालेलं नाही. चला बघूया आता या पुढे कंटिन्यू राहा तुम्ही पण. बघा असं सुंदरसं धुक्याने दाटलेलं दृश्य दिसतंय आपल्याला, बघा जबरदस्त. हे बघा कसं धुक्याने पूर्ण सकाळचं असं काल पावसामुळे बघा आज बघा किती धुकं पडलंय. हे बघा जबरदस्त.
मंडळी समोर बघू शकता असं धुक्याने दाटलेलं डोंगर म्हणजे ढगाळ असं वातावरण झालंय. आणि इकडे पाठीमागे बघू शकता निरभ्र असं स्वच्छ आकाश. आ हा हा हा, खतरनाक. चला मंडळी फायनली इकडे शेतावर आलोय आणि इकडे बघा मस्त इकडे झोडण्याची सर्व तयारी केलेली आहे. आणि इकडे बघा खालती नारळ आणि कोयरी ठेवलेली आहे, त्यानंतर तिथे भात जोडले जाते आणि इथे जे भात जोडून राहिले गेलेलं ते त्या सुवाऱ्यावर जोडलं जातं. हे बघा. चला मंडळी आता आपण पण आता लगेच कामाला लागूया. हे बघा सर्व पोरं आता जोडत आहेत आणि त्या साईडला तिकडे भात कापलं जात आहे. याला आमच्याकडे मुठीवर जोडलं म्हणतात. आणि इकडे बघा पेंड्या वगैरे काही बांधलेल्या नाहीत, असेच कवळं कवळं हातामध्ये घ्यायचे आणि जोडायचे. हे बघा. चला तर आपण पण कामाला लागूया.
माझा तसं विश्व 20, आमचं 21 वर. आपण तुझ्या
व्हायचं आहे.
मंदिर भारत.
फायनली आपले भात सर्व कापून झालेलं आहे बघ इकडं. आणि हा एक हे एक शेत आणि वरचे एक अर्धे ते आपण कापून झालेलं आहे. आणि त्यानंतर बघा पावसाने देखील आता हजेरी लावतोय, थोडा माळाव आहे, थोडं मगासपासून ऊन पडलेलं होतं, पण आता बघा दुपारचे वाजलेले आहेत बरोबर 2:15. आणि इकडे बघू शकताय मंडप काढलेला आहे, आता सर्व गडबड होते. चला आता ते सर्व भात वगैरे जोडलेलं आहे ना ते आपण पोतलीमध्ये भरून घेऊया. चला हे बघा. चला मंडळी आता हे सर्व भात आपण आता भरून घेऊया एका पोतलीमध्ये. हे बघा ती अर्ध्या पोतली नेलेल्या आहेत आणि या आता पाठवून येतोय. बघा पावसाचं असं वातावरण झालंय.
गल्लीचं होतू चांगला आहे. माती नाही. राईस कापतो ना ते खाली मातीचं पाणी.
चला मंडळी, आता हे सर्व भात आहे ना ते आपण एका पोतलीमध्ये भरून घेऊया. हे बघा, काय कागद उचलणार आहेस का? होय, कागद उचलायचे का? हा
कापतात का काय का पाऊस येते तसं कापून.
आता कापा. हे बघा मंडळी, कोकणी माणसाचं अस्सल सोनं.
मला पिकायला आता
हा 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 काय म्हणते?
काय आता देवरुखला नसेल.
तर फायनली मंडळी आता घरी आलो आणि अक्षरशः आपली जी शेतं होती ना त्यातली दोन मळ्या कापून झाल्या तशा मोठ्या मोठ्या. तर अक्षरशः गावाकडे असं काही रुटीन आहे आणि आम्ही खरं तर हे मुठीवर जोडलं होतं. खरं तर काल आहे ना पावसाने एवढं घाई गोंधळ गडबड केला नव्हती ना, अक्षरशः काल संध्याकाळी आला ना आमचा पूर्ण भात भिजवलेलं, तर ते पूर्ण थोडं वाळवण्यासाठी घातलेलं उन्हामध्ये. आज दिवसभर थोडं ऊनच होतं पण मळत देखील होतं, असं ऊन चाकू असं मळब होतं. तर मंडळी आम्ही फटाफट मुठीवर जोडलं. मुठीवर जोडणं म्हणजे काय, तर थोडकंच कापायचं आणि जोडायचं तेवढंच. तर अशा पेंड्या वगैरे काय बांधलेलं नाही, डायरेक्ट हातावरच जोडलं. तर मंडळी अशाच गावाकडे असं काही तर रुटीन आहे गावचं. तर मंडळी आयो हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कुणी नवीन मंडळी आले असतील त्यांनी जे सबस्क्राईब नावाचे बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर मंडळी तुर्तास या व्हिडिओची एंडिंग इथं होते. तर भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. या कोकण आपलंच आहे, काळजी घ्या मंडळी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.